दिल्ली, पंजाब, गोवा, गुजरात, आता येणार आम आदमी पार्टी महाराष्ट्रात. दवाखाने, शाळा सुसज्ज केल्या, खंडित पाणी, वीज दिली. पोलीस, सैनिक, जवान, शहीदांचा केला सन्मान. भ्रष्टाचारच्या मुसक्या आवळल्या, शासन खर्चात बचत केली. दहा वर्ष दिल्ली सुधारली, कमळाबाईला धूळ चारली.
दिल्ली, पंजाब, गोवा, गुजरात, आता येणार आम आदमी पार्टी महाराष्ट्रात.
झाडूचे स्वागत करूया, आम आदमी पार्टीला जिंकवूया.
झाडूचे स्वागत करूया, आम आदमी पार्टीला जिंकवूया.
महिलांना बस सेवा फ्री केली, बसमध्ये मार्शल तैनात केले. महिलांना सुरक्षित आणि सशक्त केले. वृद्धांना काशी रामेश्वर यात्रा घडवली. दहा वर्ष दिल्ली सुधारली, कमळ.